जालन्यातल्या बदनापूर तालुक्यातील अंबडगावात दारूबंदी करण्यासाठी महिला आक्रमक. महिलांनी जालना जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयात केलं ठिय्या आंदोलन. अंबडगावात दारूबंदी करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा महिला आणि ग्रामस्थांचा इशारा. पोलीस अधीक्षक यांच्या आश्वासनानंतर महिलांनी मागे घेतले ठिय्या आंदोलन. आज दिनांक 9 जुलै रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान जालन्यातल्या बदनापूर तालुक्यातील अंबडगावात दारूबंदी करण्यासाठी महिला आक्रमक झाल्यात. आज अंबडगाव गावातील संतप्त महिलांनी जालना जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन केलंय. अंबडगावात सुरू असलेली अवैध दारू विक्री बंद करावी अशी मागणी अंबडगावातील महिला आणि ग्रामस्थांनी आज पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. मागणी मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा महिलांनी दिलाय. अंबडगावात होत असलेल्या अवैध दारू विक्रीवर कारवाई करण्यासाठी या महिला आणि ग्रामस्थांनी बदनापूर पोलिसांना अनेक निवेदन दिले, मात्र बदनापूर पोलिसांनी अद्यापर्यंत कोणतीही कारवाई केली नाहीये. त्यामुळे अंबडगावातील महिला आणि काही ग्रामस्थ आक्रमक झाले असून त्यांनी आज चक्क जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयातच ठिय्या दिलाय. दरम्यान अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीनं करण्यात येईल असं आश्वासन जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी दिल्यानंतर महिलांनी आपलं ठिय्या आंदोलन मागं घेतलंय.